नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी योगेश आजगुडे, adhunik sheti ani udyog आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, सध्या आपण ई pik pahani ॲपद्वारे आपल्या पिकाची नोंद सातबाऱ्यावरती करत आहोत. परंतु मित्रांनो, आपण ई pik pahani केल्यानंतर आपल्या पिकाची नोंद आपल्या सातबाऱ्यावरती आलेली आहे की नाही हे सुद्धा पाहणं आपल्याला अत्यावश्यक आहे. कारण मागील वर्षी बऱ्याच शेतकऱ्यांनी ई pik pahani केल्यानंतर सुद्धा कापूस आणि सोयाबीन अनुदान यादीमध्ये शेतकऱ्यांची नावं आलेली नव्हती. त्याच्यामुळे आपल्या सातबाऱ्यावरती ई पीक पाहणीची नोंद झालेली आहे का हे पाहणं गरजेचं आहे. तर मित्रांनो, आपल्या मोबाईलमधूनच आपल्या सातबाऱ्यावरती ई पीक पाहणीची नोंद झालेली आहे की नाही हे आपण चेक करू शकतो. ते कसं चेक करायचं याबद्दलच या व्हिडिओमध्ये आपण अगदी सोप्या भाषेमध्ये माहिती घेणार आहोत. त्यासाठी मित्रांनो, हा व्हिडिओ कृपया शेवटपर्यंत पाहत राहा आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, तुमच्या सातबाऱ्यावरती ई पीक पाहणीची नोंद झाली आहे की नाही हे पाहण्यासाठी तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये क्रोम नावाचं जे ॲप्लिकेशन आहे गुगल क्रोम, ते ओपन करायचं आहे. गुगल क्रोम ओपन केल्यानंतर तिथं जो सर्च बार आहे त्या सर्च बारमध्ये क्लिक करून तुम्हाला एका वेबसाईटवरती जायचं आहे. त्या वेबसाईटचं नाव मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा देतो आहे आणि इथं टाईप करताना सुद्धा तुम्ही पाहू शकता. भूलेख डॉट महाभूमी अशी ही वेबसाईट आहे. भूलेख डॉट महाभूमी असं टाईप करायचं आहे. तुम्ही सावकाश टाईप करू शकता. स्पेलिंग मिस्टेक झाल्यानंतर वेगळीच वेबसाईट ओपन होण्याची शक्यता आहे. Bhulekh dot Mahabhumi dot G O V dot in असं पूर्ण ॲड्रेस तुम्ही टाईप करा आणि त्याच्यानंतर सर्च करायचं आहे. सर्च केल्यानंतर तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे महाभूमी भूलेखची वेबसाईट ओपन झालेली आहे. त्याच्यामध्ये महसूल दिनाच्या शुभेच्छेचा पॉपअप इथं आलेला आहे, तो आपण कट करून घेऊया. त्याच्यानंतर अशा प्रकारे तुमच्या मोबाईल स्क्रीनमध्ये ही वेबसाईट दिसणार आहे. तर मित्रांनो, ह्या स्क्रीनमध्ये महाराष्ट्राचा नकाशा दिसतोय आणि उजव्या बाजूला काही माहिती दिसते. तर आपल्याला मोबाईलमध्ये खूप छोट्या अक्षरामध्ये दिसत असल्यामुळे आपल्याला ही स्क्रीन थोडी झूम करून घ्यायची आहे. झूम करून घेतल्यानंतर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, इथे विना स्वाक्षरित सात बारा आठ मालमत्ता परिपत्रक पाहण्यासाठी विभाग निवडा असा जो पर्याय दिलेला आहे. आपल्याला अगदी फ्रीमध्ये पाहायचा आहे, कुठलेही पैसे वगैरे याला घालवायचे नाहीत. तर त्यासाठी तुम्ही इथे पाहू शकता, इथे जे विभाग निवडायच्या पुढे बॉक्स दिसतोय तिथं आपल्याला अमरावती विभाग ऑलरेडी निवडलेला दिसतोय. तुमचा विभाग वेगळा असेल तर त्या ठिकाणी अमरावतीवरती क्लिक करायचं आहे आणि तुमचा जो विभाग असेल त्या ठिकाणी तुम्हाला सिलेक्ट करायचा आहे. मी छत्रपती संभाजीनगर हा विभाग निवडलेला आहे आणि त्याच्यानंतर पुढे जो गो नावाचा पर्याय दिसतोय त्याच्यावरती क्लिक करायचं आहे. गो बटनवरती क्लिक केल्यानंतर आपण पुढच्या पेजवरती आलेलो आहोत. तर तुम्ही पाहू शकता आपण स्क्रीन झूम केली असल्यामुळे नकाशा दिसत होता, आपण स्क्रीन उजवीकडे सरकवून घेतलेले आणि त्याच्यानंतर इथं पाहू शकता सात बारा आठ आणि मालमत्ता पत्रक असे पर्याय आहेत. त्याच्यापैकी सात बाराच्या पुढच्या डॉटवरती सिलेक्ट केलेलं आहे, तर आपण सात बारा पाहणार आहोत. त्याच्याखाली जिल्हा निवडा पर्याय दिसतोय, त्याच्यावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तू त्या त्या विभागामध्ये असणारा तुमचा जिल्हा तुम्ही निवडायचा आहे. मी या ठिकाणी धाराशिव जिल्हा निवडला आहे. त्याच्याखाली तालुका निवडा पर्याय दिसतोय, त्याच्यावरती क्लिक करायचं आहे आणि परत तुमचा तालुका निवडायचा आहे. तालुका निवडल्यानंतर खाली गाव निवडा पर्याय दिसत आहे, त्याच्यावरती क्लिक करायचं आहे. त्याच्यावरती क्लिक केल्यानंतर त्या तालुक्यामधील सर्व गावांची लिस्ट त्या ठिकाणी दिसणार आहे. त्याच्यापैकी तुमचं जे गाव असेल त्या ठिकाणी तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. जिल्हा, तालुका आणि गाव सिलेक्ट केल्यानंतर इथे खाली सातबारा हुडकण्यासाठी किंवा सातबारा शोधण्यासाठी अनेक पर्याय दिसत आहेत. त्याच्यापैकी सर्वे नंबर, गट नंबर, पहिले नाव, मधील नाव, आडनाव, संपूर्ण नाव असे पर्याय. तर आपण गट नंबर, सर्वे नंबर पुढच्या पर्यायावरती वर्तुळामध्ये क्लिक करूया, जेणेकरून आपलं शोधणं सोपं होईल. आपण गट नंबरवरती क्लिक केल्यानंतर खाली एक बॉक्स ओपन झालेला आहे, त्या बॉक्समध्ये आपल्याला क्लिक करायचं आहे. बॉक्समध्ये क्लिक केल्यानंतर आपला जो गट नंबर असेल तो त्या ठिकाणी टाईप करायचा आहे. गट नंबर टाईप केल्यानंतर त्याच्या पुढे शोधा बटन दिसत आहे, त्याच्यावरती क्लिक करायचं आहे. शोधावरती क्लिक केल्यानंतर आता खाली एक पर्याय आलेला आहे, त्याच्यामध्ये गट नंबर, सर्वे नंबर निवडा असं दिसत आहे, त्यावरती आपण क्लिक करूया. क्लिक केल्यानंतर तुमचा जो गट नंबर आहे या ठिकाणी दिसत आहे तो सिलेक्ट करायचा आहे. गट नंबर सिलेक्ट करायचा आहे. गट नंबर सिलेक्ट केल्यानंतर भाषा निवडा असं दाखवत आहे. भाषा मराठी बाय डिफॉल्ट आलेली आहे, ती तशीच ठेवूया. आणि त्याच्यानंतर खाली मोबाईल निवडा किंवा मोबाईल भरा असं दिसत आहे, तर मोबाईलच्या पुढं क्लिक करून बॉक्समध्ये क्लिक करून तुमचा जो दहा अंकी मोबाईल नंबर आहे तो त्या ठिकाणी टाईप करायचा आहे. टाईप केल्यानंतर त्याच्या खाली सात बारा पहा हे एक बटन दिसत आहे, त्या बटनवरती क्लिक करायचं आहे आपल्याला. बटनवरती क्लिक केल्यानंतर अशा प्रकारचे पुढचे पेज ओपन झालेलं आहे. पुढच्या पेजवरती आपल्याला इथं आपण भरलेली माहिती काही दिसत आहे आणि इथे खाली प्लीज एंटर कॅप्चा असं दिसत आहे. त्याच्या पुढे एक कॅप्चा दिसत आहे, तुम्ही पाहू शकता. हा कॅप्चा जो आहे तो कॅप्चा व्यवस्थित आपल्याला पाहून घ्यायचा आहे आणि कॅप्चा पाहिल्यानंतर त्याच्या पुढे जो असणारा बॉक्स आहे त्या बॉक्समध्ये आपल्याला क्लिक करायचं आहे. बॉक्समध्ये क्लिक केल्यानंतर जो आपला कॅप्चा जशा स्वरूपात आहे तो तसाच त्या ठिकाणी टाईप करायचा आहे. तुम्हाला प्रत्येक वेळी वेगवेगळा कॅप्चा दिसू शकतो, तो तुमच्या स्क्रीनवर असणारा कॅप्चा तुम्ही टाकायचा आहे. आणि त्याच्यानंतर जी त्याच्या खाली व्हेरीफाय कॅप्चा टू व्ह्यू सात बारा असा जो बटन दिसत आहे त्यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर तुम्ही पाहू शकता या ठिकाणी आपला सात बारा ओपन झालेला आहे. हा फक्त सात बारा पाहण्याचा सात बारा आहे, हा डाउनलोड करता येणार नाही आपल्याला सध्या. तर तुम्ही पाहू शकता हा जो स्क्रीनवर दिसत आहे तो सात बारा, सात बाऱ्यामध्ये दोन भाग असतात. वरचा गाम गाव नमुना सात आहे, त्याच्यामध्ये क्षेत्राविषयी माहिती आहे आणि खाली जो गाव नमुना बारा दिसत आहे. जी पिकांची नोंदवही असते त्याच्यामध्ये तुम्ही झूम करून आपण पाहत आहोत. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता खाली पिकांची नावे, पिकाच्या नोंदी आहेत. तर तुम्ही सुरुवातीच्या ठिकाणी पाहू शकता या ठिकाणी वर्ष दिलेले आहेत. त्याच्यामध्ये दोन हजार बावीस तेवीस, दोन हजार तेवीस चोवीस, दोन हजार चोवीस पंचवीस. तर आता सध्या दोन हजार चोवीस पंचवीस हे वर्ष चालू आहे. तर ह्याच्यामध्ये आपण पाहू शकतो दोन हजार चोवीस पंचवीस वर्षापुढे खरीप हंगाम लिहिलेला आहे. त्याच्यानंतर आपला खाता क्रमांक जो असतो सातबाऱ्याचा तो लिहिलेला आहे. त्याच्यानंतर तुम्ही कुठलं पीक नोंदवलेलं आहे तर निर्भेळ पीक दिसत आहे. त्याच्यानंतर त्याच्यापुढे पिकाचं नाव सोयाबीन दिसत आहे आणि क्षेत्र या ठिकाणी जे नोंदवलेलं आहे शून्य पॉईंट बहात्तर हेक्टर म्हणजेच बहात्तर आर हे क्षेत्र दाखवत आहे. त्याच्यापुढे तुम्ही कुठलं जलसिंचनाचं साधन जे निवडलेलं आहे ते दाखवणार आहे. त्याचबरोबर इतर कुठली माहिती असेल तर त्या ठिकाणी दिसणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही पाहू शकता अगदी पाच मिनिटाच्या आतमध्ये खूप सोप्या भाषेमध्ये आपण सातबाऱ्यावरती आपली ई पीक पाहणीची नोंद झाली आहे की नाही ते चेक केलेलं आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये तुमची सातबाऱ्यावर ई पीक पाहणीची नोंद झालेली आहे की नाही चेक करा, जेणेकरून आपला भविष्यामध्ये पीक विमा, पीक कर्ज असेल, अनुदान, नुकसान भरपाई अशा वेळी ऐनवेळी धावपळ करावी लागणार नाही. त्याचबरोबर मित्रांनो, बऱ्याच शेतकऱ्यांच्या कमेंट येत असतात की आम्ही ई पीक पाहणी केलेली आहे परंतु आमच्या सातबाऱ्यावरती ई पीक पाहणीची नोंद झालेली नाही. तर तुम्ही अशा प्रकारे चेक करा आणि ई पीक पाहणी केल्यानंतर तिथून पुढे ई पीक पाहणीची नोंद आपल्या सातबाऱ्यावरती नेमकं कोण तिथं नोंद करतं, ती कशा प्रकारे होते, त्याला कालावधी किती आहेत, याविषयी जर तुम्हाला माहिती हवी असेल तर त्यासाठी या व्हिडिओखाली कमेंट करा, आपण नक्कीच त्याच्याविषयी व्हिडिओ बनवूया. चला तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडलेला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. त्याचबरोबर हा व्हिडिओ तुमच्या इतर शेतकरी मित्रांसोबत शेअरसुद्धा करा.